नमस्कार. राणा एन्टरप्रायजेस नांदेड तसेच संदिपभाऊ राणा मित्रपरिवार नांदेड याच्या वतीने हनुमानगड कमानीजवळ नांदेड येथे रामनवमी निमित्त मट्टा वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा अनेकांनी लाभ घेतला.
रामनवमी निमित्त मट्टा वाटपाचा कार्यक्रम राणा एंटरप्राइजेस इथे आयोजित केलेला आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आम्ही मट्टा वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दरवर्षी असा चालू राहते कार्यक्रम. जय श्रीराम.
बोल सियावर
रामचंद्र की जय.
सनातन हिंदू धर्म की जय श्रीराम.
जय. जय श्रीराम.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह जी की
जय.
श्रीराम. सर्वांना रामनवमी निमित्त हार्दिक शुभेच्छा. राणा एंटरप्राइजेस तर्फे आम्ही श्री रामललाच्या मूर्तीला हार वगैरे टाकून या ठिकाणी मठ्ठा हे थंड पेय वाटप करत आहोत. राणा एंटरप्राइजेस आणि संदिपभाऊ राणा मित्रमंडळातर्फे हे मठ्ठा वाटप कार्यक्रम आमच्या इकडे सुरू आहे.